नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मकर संक्रांती निमित्ताने करणार आहोत बिना पाकाच्या मऊसूत तिळगुळ वड्या. कोणीही सहज करू शकेल इतक्या साध्या सोप्या पद्धतीने आज आपण तिळगुळ वड्या करणार आहोत. या वड्या तुम्ही एक वेळ करून महिनाभरासाठी हवाबंद डब्यात भरून ठेवू शकता. घरातील वयोवृद्धही सहज खाऊ शकतील इतक्या या तिळगुळ वड्या छान मऊसूत होतात. संक्रांती निमित्ताने केलेल्या आपल्या चॅनलवर बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आधी आपण तीळ भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये मी एक कप पांढरे तीळ घातलेत. बघा, तीळ पॉलिश केलेले नाही आहेत. एक कप तीळ म्हणजे बरोबर दोनशे ग्राम होतील. तीळ मी आधी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी ठेवून तीळ आपण पाच ते सहा मिनिटं अगदी छान भाजून घेणार आहोत. असं आपण सतत ढवळत राहायचं आहे. तीळ छान भाजले गेले पाहिजेत, पण ते अजिबात करपले नाही पाहिजेत. अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. तीळ जर भाजताना करपले तर त्याची मूळ चव बिघडून कडवटपणा येतो, म्हणून कमी फ्लेमवरच असं सतत ढवळत राहून एकसारख्या रंगावर छान तीळ भाजून घ्यायचे आहेत. पाच सहा मिनिटं तीळ मी अगदी छान भाजून घेतले. बघा, तीळ मी अजिबात करपू दिलेले नाही आहेत. आता आपण भाजून घेतलेले तीळ एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ते पूर्णपणे गार होऊ द्या. यानंतर आपण याच कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहोत. इथं मी एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी करून शेंगदाण्यांच्या साली फुटू लागेपर्यंत आपण शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. बघा, शेंगदाणे भाजून झालेत. शेंगदाण्यांच्या साली फुटू लागल्या आहेत. शेंगदाणे छान भाजले गेले आहेत, पण अजिबात करपू दिलेले नाही आहेत. आता आपण भाजून घेतलेले शेंगदाणे एका ताटात काढून घेऊया. ते गार होऊ द्या आणि मग शेंगदाण्यांची सालं काढून घेऊया आणि मग पुढची तयारी करूया. आपण भाजून घेतलेले पांढरे तीळ पूर्णपणे गार झालेत आणि ते मी आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहेत. बघा, तीळ पूर्ण गार झाल्यानंतरच आपण ते मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता आपण हे तीळ मिक्सरला लावून याचं जाडसर भरड तयार करणार आहोत. पण मिक्सर सलग चालू न करता दोन ते तीन वेळा पल्स मोडवर फिरवायचा, मग आपल्याला हवी तशी जाडसर भरड मिळते. जर मिक्सर आपण सलग फिरवला तर तिळातलं तेल सुटून आपल्याला त्याची भरड न मिळता घट्ट गोळा तयार होईल. भाजून घेतलेले शेंगदाणे पूर्ण गार झाल्यावर त्याची सालं काढून घेतली आणि सालं काढलेले शेंगदाणे इथं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहेत. आधी सांगितल्याप्रमाणेच आपण हे शेंगदाणे मिक्सरला लावून पल्स मोडवर बंद चालू बंद चालू करून याची जाडसर भरड तयार करून घेणार आहोत. बघा, इथं मी तीळ आणि शेंगदाणे मिक्सरला लावून अशी जाडसर वाटून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता, तीळ मी अगदी बारीक केलेले नाही आहेत. दोन तीन वेळा पल्स मोडवर फिरवले. त्याच पद्धतीने शेंगदाण्याची पण जाडसर भरड तयार करून घेतलेली आहे. आपण इथं एक कप शेंगदाणे आणि एक कप पांढरे तीळ घेतले होते. त्यासाठी दोन कप बारीक चिरलेला आपल्याला गूळ लागणार आहे. आता आपण पुढची तयारी करूया.
इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये मी दोन टेबलस्पून साजूक तूप घातलंय. तूप हलकं गरम झाल्यावर गॅसची फ्लेम मिडियम करून आपण यामध्ये दोन कप बारीक चिरलेला गूळ घालूया. आपल्याला गुळाचा पाक करायचा नाहीये, फक्त गूळ पातळ करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि सतत असं ढवळत राहायचं. गूळ बारीक चिरूनच घ्यायचा म्हणजे तो पटकन विरघळला जातो. जर मोठे खडे असतील तर ते विरघळायला वेळ लागतो आणि नंतर मग तोपर्यंत गुळाचा पाक तयार होतो. मग आपली तिळगुळ वडी नरम न राहता कडक बनेल. असं आपण सतत ढवळत राहूया. पुढच्या एक ते दीड मिनिटातच गूळ पटकन पातळ होतो. मीडियम फ्लेमवर गूळ अगदी पटकन विरघळला गेला आहे, बघू शकता यातले सगळे खडे मोडले गेलेले आहेत. आता गूळ पातळ झाला की गॅसची फ्लेम लगेचच आपण लो करायची आहे आणि यानंतर आपण यामध्ये एक टीस्पून सुंठ पावडर आणि एक टीस्पून वेलची जायफळ पावडर घालायची आहे. वेलची जायफळ पावडर पटकन मिक्स करून घ्यायची आणि लगेचच आपण यामध्ये आपण जाडसर भरड करून घेतलेले शेंगदाणे आणि तीळ घालायचे आहेत. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे. आणि आता आपण यामध्ये हे मिश्रण पटकन मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर हे पटकन घट्ट होईल आणि वड्या कडक बनतील. व्यवस्थित मिक्स होईल, यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. साधारण पुढच्या मिनिटभरामध्येच बघा हे मिश्रण इतकं घट्ट झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे. बघा हे तयार मिश्रण कढईपासून वेगळं होतंय आणि याचा सहज गोळा तयार होतोय. याची जर आता आपण वडी थापली तर आपल्याला हव्या तशा छान मऊसूत वड्या तयार होतील. आता आपण वडी सेट करायला ठेवूया. त्याआधी ज्या भांड्यात आपण वडी थापणार असू त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. वड्या थापण्यासाठी इथं मी उंच काटाचं ताट घेतलंय. ताटाच्या तळाशी आणि कडेने मी साजूक तूप लावून घेतलं आहे, म्हणजे वड्या ताटाच्या तळाला चिकटणार नाही. तयार मिश्रण यामध्ये काढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने वड्या थापून घ्यायच्या आहेत. गरम गरम असतानाच आपण हे मिश्रण पटकन थापून घ्यायचं आहे. जसा वेळ जातो तसं हे मिश्रण पटकन घट्ट होतं. माझ्याकडे सिलिकॉनचा चमचा आहे, त्याला हे मिश्रण अजिबात चिकटत नाही. तुमच्याकडे जर असा चमचा नसेल तर वाटीच्या किंवा पेल्याच्या तळाला साजूक तूप लावून त्याने हे मिश्रण थापून घ्या, म्हणजे ते वरून छान एकसारखं होईल. मी वडीचं मिश्रण अशा पद्धतीने ताटामध्ये अगदी छान व्यवस्थित थापून घेतलेलं आहे. चमच्याने वरून एकसारखं करून घेतलंय. तुम्हाला हवं तर सजावटीसाठी तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता, पांढरे तीळ घालू शकता किंवा किसलेलं सुकं खोबरं देखील वरून घातलं तरीही चालेल. आता आपण हे पाच मिनिटं गार करून घेऊया. वड्यांचं मिश्रण पाच मिनिटं गार करून घेतल्यानंतर आता आपण वड्या कट करून घेणार आहोत. मिश्रण पूर्ण गार झाल्यानंतर वड्या कट करायला गेलो तर ते पूर्णपणे कुस्करून जाईल, म्हणून पाच मिनिटांनी लगेच आपण कटमार्क करून घ्यायचे आहेत. अर्थात वड्या जशा तुम्हाला लहान मोठ्या हव्या असतील, ज्या आकारात हव्या असतील त्यानुसार कटमार्क करून घ्यायचे आहेत. बघा मी अशा पद्धतीने आडवे उभे कटमार्क करून छान चौकोनी वड्या पाडून घेतलेल्या आहेत. पाच मिनिटांमध्येच हे मिश्रण गार होऊन घट्ट झालेलं आहे, मग वड्या पाडणं कठीण होऊन जातं. आता आपण हे मिश्रण पूर्णपणे गार होऊ देऊया आणि मग याच्या वड्या काढून घेऊया.
साधारण तासाभरात या वड्या पूर्ण गार झालेल्या आहेत आणि व्यवस्थित सेट झाल्या आहेत. पातळ धारेचा चमचा घ्यायचा आणि अशा वड्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मग आपल्याला या वड्या काढणं अगदी सहज सोपं होऊन जातं. आता आपण तयार वड्या काढून घेऊया. सुरुवातीच्या कडेच्या दोन तीन वड्या कुस्करतात, कारण ताटाचा काठ उंच असतो, सुरीने नीट काढता येत नाहीत. म्हणून जर आपण ताट उपडं करून उलट्या बाजूने वड्या थापल्या तर त्या आपल्याला पातळ धारेच्या चमच्याने किंवा सुरीने सहज काढता येतील, मग त्या अजिबात कुस्करणार नाहीत. कडेच्या दोन तीन वड्या काढल्यानंतर आपण पातळ धारेच्या चमच्याने अशा पद्धतीने वड्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपण तयार केलेल्या वड्या ताटाच्या तळाशी अजिबात चिकटलेल्या नाही आहेत, सहज मोकळ्या झाल्या आहेत. मी तुम्हाला काढून पण दाखवते. बघा, अगदी सहज वड्या मोकळ्या होत आहेत आणि छान चौकोनी आकाराच्या आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. अजिबात वड्या कुस्करत नाही आहेत, जशा विकतच्या मिळतात अगदी त्याहीपेक्षा भारी झालेल्या आहेत. तळाकडून पण बघा एकसारख्या झालेल्या आहेत. सगळ्या वड्या अगदी सहज निघत आहेत. आता आपण या वड्या सर्व करूया. तयार तिळगुळ वड्या इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. पाहूनच लगेच खाव्या वाटतात इतक्या त्या छान झालेल्या आहेत. गूळ जसा तुम्ही गडद रंगाचा किंवा फिकट रंगाचा वापराल त्यानुसार वड्यांना रंग येईल. आता मी यातली एक वडी तुम्हाला तोडून दाखवते. बघा, अगदी सहज तुटली गेली आहे. आतून तुम्ही टेक्स्चर बघू शकता, जशी मार्केटमध्ये बर्फी मिळते त्याच पद्धतीचं वडीला टेक्स्चर आलेलं आहे. वयोवृद्धही सहज खाऊ शकतील इतक्या त्या छान मऊसूत झालेल्या आहेत. या तयार तिळगुळ वड्या तुम्ही एक ते दीड महिन्यांसाठी हवाबंद डब्यात भरून स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्हाला हवं तेव्हा खाऊ शकता. येणाऱ्या संक्रांतीला अशाच पद्धतीने या तिळगुळ वड्या घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.